नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इतिहासाच्या एका अशा टप्प्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला शाळेत शिकवला जातो, पण त्याची खरी खोली आपल्याला क्वचितच कळते. गोष्ट आहे मानवाच्या सगळ्यात मोठ्या क्रांतीची, शिकारी ते शेतकरी होण्याचा प्रवास.
हो.
आपल्या समोर जे काही संदर्भ आहेत ते एक सरळ कहाणी सांगतात. माणूस भटका होता, मग त्यांनी शेतीचा शोध लावला आणि तो स्थिर झाला. ही कहाणी साधारणपणे म्हणजे 12,000 वर्षांपूर्वी सुरू होते. पण
पण इथेच एक ट्विस्ट आहे.
बरोबर. आज आपल्याकडील एका संशोधनाचा भाग असा आहे जो ही संपूर्ण कहाणीच बदलू शकतो. काय होईल जर मी म्हटलं की माणसाने शेतीचा विचार आपण समजतो त्यापेक्षा तब्बल 10,000 वर्ष आधीच केला होता?
आणि हाच मुद्दा या चर्चेला खूप रंजक बनवतो. ही फक्त तारखांची गोष्ट नाहीये. हा मानवी स्वभावाला, त्याच्या बुद्धीला आणि त्याच्या संघर्षाला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण फक्त काय घडलं हे पाहणार नाही, तर ते का घडलं आणि त्याचे आपल्या आजच्या जीवनावर काय परिणाम झालेत याच्या मुळाशी जाणार आहोत.
अगदी. खरं तर ही गोष्ट एका शोधाची नाही, तर हजारो वर्षांच्या एका मोठ्या प्रयोगाची आहे.
बरोबर. चला तर मग या प्रयोगाच्या सुरुवातीपासूनच सुरुवात करूया. सगळ्यात आधी येतात ती दगडी हत्यारं. आपल्या स्रोतांमध्ये उल्लेख आहे की कुशल मानवाने पहिली हत्यारं बनवली. पण ही हत्यारं म्हणजे काही भाले किंवा तलवारी नव्हत्या.
नाही, अजिबात नाही. ती खूपच साधी होती.
मग यांना इतकं महत्त्व का दिलं जातं? म्हणजे एखादा दगड उचलून फळ फोडणं आणि मुद्दाम दगडाला आकार देऊन हत्यार बनवणं यात नेमका काय फरक आहे की आपण त्याला तंत्रज्ञानाची पहिली झेप म्हणतो? खूप महत्वाचा प्रश्न आहे हा. फरक काय केलात नाही, तर कसं केलं यात आहे.
म्हणजे?
म्हणजे बघा, एखादा दगड उचलणं ही एक सहज क्रिया आहे.
पण
एका दगडाला दुसऱ्या दगडाने एका विशिष्ट जागी, विशिष्ट कोणात आणि विशिष्ट जोराने मारून त्याचे छिलके काढणं आणि आपल्या डोक्यात असलेल्या एका अवजाराचा आकार त्या दगडाला देणं ही एक अत्यंत गुंतागुंतीची बौद्धिक प्रक्रिया आहे.
म्हणजे यात प्लॅनिंग आहे.
हो, यात नियोजन आहे, भविष्याचा वेध आहे आणि कार्यकारण भाव समजण्याची क्षमता आहे. हेच तर तंत्रज्ञानाचं मूळ आहे.
म्हणजे हे फक्त हाताचं कौशल्य नव्हतं, तर मेंदूचा विकास होता. त्या मानवाला हे कळत होतं की या धारदार दगडाचा उपयोग मी नंतर मांस खरवडण्यासाठी किंवा हाडं फोडण्यासाठी करू शकेन.
अगदी बरोबर. आणि ही हत्यारं अत्यंत प्राथमिक कामांसाठी होती. मेलेल्या प्राण्याची कातडी साफ करणं, हाडांच्या आतला तो पौष्टिक मगज काढणं किंवा कठीण कवचाची फळं फोडणं. पण ज्या मेंदूनी दगडाच्या आत एक हत्यार पाहिलं, तोच मेंदू आता निसर्गाच्या आतले नियम पाहू लागला, आजूबाजूच्या घटनांचं निरीक्षण करू लागला.
आणि इथूनच पुढचा टप्पा सुरू होतो, नाही का?
तो निसर्गाचं चक्र पाहू लागला. त्याला कळलं की ठराविक वेळी पाऊस येतो, मग झाडं वाढतात, त्यांना फळं येतात, मग ती वाळून जातात. प्राण्यांच्या बाबतीतही असंच काहीतरी घडतं. या निरीक्षणातून त्याला एक पॅटर्न दिसू लागला.
आणि मग आला मध्याश्मयुग, म्हणजे नवाश्मयुगाच्या आधीचा काळ.
हो. या काळात त्यांनी फक्त निरीक्षण केलं नाही, तर त्या निरीक्षणातून मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग करायला सुरुवात केली. त्याला दिसलं की काही ठराविक प्रकारची धान्य एकाच जागी पुन्हा पुन्हा उगवतात. मग त्यांनी विचार केला असेल की या बिया जर मी मुद्दाम एका ठिकाणी टाकल्या तर? आणि काही प्राणी जे कमी हिंस्र आहेत त्यांना मारून खाण्याऐवजी आपण आपल्या सोबत ठेवलं तर?
हीच शेती आणि पशुपालनाची सुरुवात होती.
अगदी. आणि या एका विचाराने सगळं काही बदलून टाकलं. नवाश्मयुगात माणूस आता फक्त निसर्गाकडून घेणारा नाही, तर निसर्गाला आकार देणारा, म्हणजे अन्न उत्पादक बनला. पण याचा जो सगळ्यात मोठा परिणाम झाला तो म्हणजे त्याचं भटकं जीवन संपलं.
हो, त्याला आपल्या पिकांची काळजी घेण्यासाठी एकाच जागी थांबावं लागलं आणि गाव वसाहती जन्माला आल्या.
हे ऐकायला खूपच छान वाटतं. स्थैर्य, सुरक्षितता.
वरवर पाहता ते नक्कीच चांगलं वाटतं आणि त्याचे फायदे झालेच. पण आपण हेही लक्षात घ्यायला हवं की या क्रांतीची एक मोठी किंमत चुकवावी लागली.
म्हणजे?
एका बाजूला अन्नाची शाश्वती मिळाली, पण दुसऱ्या बाजूला त्याच्या आहारातील विविधता ती जवळजवळ संपली.
एक मिनिट, हे थोडं विचित्र वाटतंय. शेतीमुळे तर अन्न वाढलं ना, मग विविधता कशी कमी झाली?
शिकारी मानव जे काही मिळेल ते खात असे. कंदमुळं, विविध प्रकारची फळं, पानं, छोटे प्राणी, पक्षी, मासे. त्याच्या आहारात डझनभर वेगवेगळ्या गोष्टी असायच्या. या उलट सुरुवातीचा शेतकरी मुख्यत्वे एकाच पिकावर अवलंबून होता, गहू, बार्ली किंवा तांदूळ. त्यामुळे त्याच्या शरीराला मिळणारी पोषक तत्व अचानक खूप मर्यादित झाले.
अरे वा!
अनेक पुरातत्वीय सांगाड्यांच्या अभ्यासात असं दिसतं की सुरुवातीच्या शेतकऱ्यांची उंची कमी झाली होती आणि त्यांना पोषक तत्वांच्या अभावामुळे होणारे आजार जास्त होते.
कमाल आहे. म्हणजे एका अर्थाने तो जास्त सुरक्षित पण कमी निरोगी झाला. आणि फक्त शारीरिक नाही, मानसिक बदलही खूप मोठा झाला असेल नाही का?
हो, नक्कीच. माझं घर, माझी जमीन, माझं पीक ही मालकी हक्काची संकल्पना ती इथूनच तर जन्माला आली असणार.
अगदी. भटक्या आयुष्यात जे सगळ्यांचं होतं ते आता माझं आणि तुझं झालं. ही एक खूप मोठी मानसिक क्रांती होती.
हो, यातूनच संपत्तीची संकल्पना, सामाजिक उतरंड आणि श्रमविभागही सुरू झाली. जो जास्त पिकवेल तो अधिक श्रीमंत. जमिनीच्या तुकड्यावरून वाद सुरू झाले.
आणि रोगराई सुद्धा.
हो, स्थिर जीवनामुळे रोगराई पसरणंही सोपं झालं, कारण लोक आणि प्राणी एकाच ठिकाणी दाटीवाटीने राहायला लागले. म्हणजे ही क्रांती होती, पण ती सरळसोट प्रगतीची गोष्ट नव्हती. ती अनेक खाचखळग्यांनी भरलेली होती.
म्हणजे आपण आज ज्या जगात राहतो, जिथे मालमत्ता, वारसा हक्क, सामाजिक स्तर या गोष्टी गृहीत धरल्या जातात, त्या सगळ्याचं मूळ त्या पहिल्या पेरलेल्या दाण्यामध्ये आहे.
बरोबर.
आता हा जो बदल आहे तो जगभरात एकाच वेळी नाही झाला. आपल्या स्रोतांनुसार याची सुरुवात काही विशिष्ट ठिकाणी झाली.
हो, हा बदल जगभरातल्या चार प्रमुख नद्यांच्या खोऱ्यांमध्ये स्वतंत्रपणे विकसित झाला, कारण तिथे शेतीसाठी आदर्श परिस्थिती होती, सुपीक जमीन आणि पाण्याची उपलब्धता.
अच्छा, म्हणजे चार वेगवेगळ्या ठिकाणी.
हो, हे चार प्रदेश म्हणजे एकतर मेसोपोटेमिया, जे टायग्रिस आणि युफ्रेटीज नद्यांचं खोरं आहे, मग इजिप्त, जिथे नाईल नदी होती, भारतीय उपखंडात सिंधू सरस्वती नद्या आणि चीन, जिथे पिवळी नदी होती.
आणि चीन?
या सगळ्या ठिकाणी स्वतंत्रपणे शेतीचा आणि गाव वसाहतींचा उदय झाला.
आपल्याकडील माहितीमध्ये मेसोपोटेमियाचं उदाहरण दिलंय, म्हणजे आजचा इराक, सिरिया आणि आसपासचा प्रदेश.
हो.
तिथे साधारणपणे इसवी सनापूर्वी 12,000 ते 11,000 वर्षांपूर्वी पद्धतशीर शेतीची सुरुवात झाली असे पुरातत्वीय पुरावे सांगतात.
आणि हीच ती टाइमलाईन आहे जी आपल्या सगळ्यांच्या डोक्यात पक्की बसलेली आहे.
हो, आणि अनेक दशकांपासून हीच अधिकृत टाइमलाईन मानली जात होती. सर्व पुरावे साधारणपणे याच काळाकडे बोट दाखवत होते. पण विज्ञानाची आणि इतिहासाची हीच गंमत आहे.
एक नवीन शोध सगळी जुनी समीकरणं बदलून टाकू शकतो.
अगदी. आणि आता आपण त्या मुद्द्यावर आलो आहोत ज्याची चर्चा आपण सुरुवातीला केली होती. इस्रायलमधील एक शोध जो या 12,000 वर्षांच्या आकड्याला थेट आव्हान देतो. म्हणजे आपण जे इतिहासाचं पहिलं पान म्हणून शिकतो ते पानच मुळात चुकीचं असू शकतं.
असू शकतं.
12,000 वर्षांचा आकडा इतका पक्का बसलाय, पण हे संशोधन सांगतंय की खरा प्रयोग त्याही 10,000 वर्ष आधी सुरू झाला होता. हा तर इतिहासाचा एक अख्खा कालखंड आहे.
पुराश्मयुगीन स्थळावर लागला. पुराश्मयुगीन म्हणजे अगदी सुरुवातीचा अश्मयुगाचा काळ.
ठीक आहे.
तिथे उत्खनन करताना शास्त्रज्ञांना काही मानवी वस्तीचे पुरावे मिळाले. पण त्यासोबतच त्यांना जे मिळालं त्याने सर्वांनाच धक्का बसला. तिथे त्यांना जळालेल्या अवस्थेत गहू, बार्ली आणि इतर तृणधान्यांचे हजारो दाणे सापडले.
हजारो दाणे?
आणि कार्बन डेटिंगनुसार त्या स्थळाचा काळ आजपासून 23,000 वर्षांपूर्वीचा होता.
23,000 वर्ष? पण एक मिनिट थांबा. फक्त धान्य सापडलं म्हणजे लगेच शेती सिद्ध होते का? म्हणजे हे लोक फक्त एका ठराविक जागेवर दरवर्षी येऊन तिथलं नैसर्गिकरित्या उगवणारं धान्य मोठ्या प्रमाणावर गोळा करत असतील असं नाही का होऊ शकत?
नाही.
त्याला आपण शेती नाही म्हणू शकत.
अगदी योग्य शंका आहे आणि सुरुवातीला शास्त्रज्ञानांनाही हाच प्रश्न पडला होता. फक्त धान्याच्या अस्तित्वाने काहीही सिद्ध होत नाही. पण मग त्यांना तिथे एक असा पुरावा मिळाला जो या शोधाचा स्मोकिंग गन ठरला. तो पुरावा म्हणजे तणबिया.
तण म्हणजे पिकांमध्ये उगवणारा अनावश्यक गवत. त्याचा शेतीशी काय संबंध?
त्याचा थेट संबंध आहे. जेव्हा आपण एखाद्या पिकाची मुद्दाम लागवड करतो, तेव्हा त्या पिकासोबत काही विशिष्ट प्रकारची तण उगवतात.
हो.
आणि जसं आपण चांगल्या पिकाची निवड करत जातो, तसंच हे तणही त्या पिकासोबत वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या वाढत राहतं आणि उत्क्रांत होतं.
निसर्गात स्वतंत्रपणे वाढणाऱ्या तणांपेक्षा शेतात वाढणाऱ्या तणांची उत्क्रांती वेगळी असते. ओहालो येथे सापडलेल्या तणबिया या अशा उत्क्रांत झालेल्या होत्या.
म्हणजे या तणांचं अस्तित्व हेच सिद्ध करतं की तिथे धान्य नैसर्गिकरित्या उगवलेलं नव्हतं, तर त्याची मुद्दाम लागवड केली जात होती, कारण ही तणं त्या लागवडीचा प्रक्रियेचाच एक भाग बनली होती.
तंतोतंत. हे असं आहे की जसं तुम्हाला एखाद्या प्राचीन गुहेत कुत्र्याच्या सांगाड्यासोबत त्याच्या गळ्यातला पट्टा सापडावा. तो पट्टा नैसर्गिकरित्या तयार होऊ शकत नाही.
तो मानवी हस्तक्षेपाचा पुरावा आहे.
अगदी. त्याचप्रमाणे या उत्क्रांत तणबिया म्हणजे मानवी हस्तक्षेपाचा, म्हणजेच शेतीचा न नाकारता येणारा पुरावा आहे. इतकंच नाही तर तिथे धान्य दळण्यासाठी किंवा वाटण्यासाठी वापरले जाणारे पाटा वरवंट्यासारखे दगडही सापडले आहेत.
म्हणजे ते धान्य गोळा करून त्यावर प्रक्रियाही करत होते.
हो.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे ज्याला आपण शेतीची क्रांती म्हणतो, ती कदाचित एका क्षणात किंवा काही शतकांत घडलेली घटनाच नव्हती.
नाही.
तो एक अत्यंत हळू, हजारो वर्ष चाललेला एक प्रयोग होता. कदाचित 23,000 वर्षांपूर्वी ओहालोसारख्या ठिकाणी लहान प्रमाणात सुरुवात झाली असेल आणि मग हळूहळू ते ज्ञान पसरत जाऊन 12,000 वर्षांपूर्वी त्याला एक व्यापक स्वरूप आलं असेल.
अगदी बरोबर. हा शोध आपल्याला सांगतो की क्रांती ही नेहमी एका रात्रीत होत नाही. कदाचित सुरुवातीचे हजारो वर्षे माणूस शेती आणि शिकार दोन्ही एकत्र करत असेल. कधी पीक चांगले आलं नाही तर शिकारीवर अवलंबून राहायचा.
एक संमिश्र जीवनशैली.
हो, एक संमिश्र जीवनशैली असावी. ओहालो येथील शोध या शक्यतेकडेच बोट दाखवतो. यामुळे शेतीच्या इतिहासाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलतो.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? आपण पाहिलं की एका साध्या दगडी हत्यारापासून माणसाचा प्रवास सुरू झाला. तो मेंदू विकसित झाला, ज्याने निसर्गाचं निरीक्षण केलं आणि मग निसर्गालाच आपल्या फायद्यासाठी वापरायला शिकला.
आणि या एका बदलाने त्याचा आयुष्य, त्याचा समाज, त्याची मानसिकता पूर्णपणे बदलून टाकली.
हो.
आणि ओहालो येथील संशोधनाने आपल्याला हे शिकवलं की इतिहास हा दगडावर कोरलेली अंतिम रेघ नाही, तो सतत नवीन पुराव्यांनी बदलत असतो, अधिक अचूक होत जातो.
बरोबर. आज आपण ज्याला सत्य मानतो ते कदाचित उद्या मिळणाऱ्या नवीन पुराव्याने आणखी सुधारेल.
ज्ञानाचा प्रवाह असाच वाहत राहतो.
दगडाला आकार देण्यापासून ते जमिनीला आकार देण्यापर्यंतचा हा प्रवास खरोखरच थक्क करणारा आहे. याने केवळ माणसाचं पोट भरलं नाही, तर संस्कृती, कला, विज्ञान या सगळ्याचा पाया रचला.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण पाहिलं की शेतीमुळे माणसाला स्थैर्य मिळालं आणि माझी जमीन ही संकल्पना आली. पण या स्थैर्यामुळे आणि अतिरिक्त धान्याच्या उत्पादनामुळे समाजात आणखी कोणत्या नवीन गोष्टी जन्माला आल्या असतील?
उदाहरणार्थ, ज्याच्याकडे जास्त धान्य आहे तो इतरांना कामाला लावू शकतो. यातून मालक आणि नोकर ही संकल्पना कशी विकसित झाली असेल? किंवा अतिरिक्त वेळेत माणसाने कला, संगीत आणि तत्वज्ञानाचा विचार कसा सुरू केला असेल? यावर नक्की विचार करा. त्या पहिल्या पेरलेल्या दाण्यात आपल्या आजच्या जगाची सगळी गुंतागुंत दडलेली आहे.